KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा.
ओम अग्नीश्वराय नमः. नमः शिवाय. सर्वज्ञाय नमः. नमः शिवाय. परमात्मने नमः. ओम ऋषये नमः. नमः शिवाय. ओम यज्ञपते नमः. नमः शिवाय. ओम सदाशिवाय नमः. नमः शिवाय. ओम विश्वेश्वराय नमः. नमः शिवाय. ओम वीरभद्राय नमः. नमः शिवाय. नमः. नमः शिवाय. ओम दुर्गर्षाय नमः. नमः शिवाय. ओम गिरीशाय नमः. नमः शिवाय. ओम गिरीशाय नमः. नमः शिवाय. ओम अनघाय नमः. नमः शिवाय. ओम भुजगभूषणाय नमः. नमः शिवाय. ओम खड्गाय नमः. नमः शिवाय.
श्रावण मास निमित्त नारळी मठातील गुरुपाद पूजनाची उत्साहात सांगता, महिला भगिनींचा पुढाकार. भक्तिमय वातावरणात पादपूजन, महाआरती, महाप्रसादाचे आयोजन. मुरुम तारीख पंचवीस. लिंगायत संप्रदायात मठ परंपरेला अधिक महत्व असते. येथील मठाधिपती धर्मप्रसार, प्रचार, संस्काराचे शिक्षण जबाबदारी पार पाडत असतात आणि त्यांना लिंगायत संप्रदायात गुरु म्हणून संबोधले जाते आणि गुरु म्हणून सेवा केली जाते. अशीच परंपरा मुरुम शहरातील मठामध्ये पिढ्यानपिढ्या जोपासली जाते. शहरातील नारळी मठाला ऐतिहासिक परंपरा असल्याचे अनेकदाही मठ चर्चेत असते. येथील मठाधिपती श्री शब्र जय मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी आजही मठ परंपरा जोपासत गुरुधर्म सेवा करीत आहेत. प्रतिवर्षी श्रावण मास निमित्त मठाचे भक्तगणांनी पादपूजन अर्थात चरणपूजनाचे आयोजन करण्यात येते. महिनाभर पादपूजनासाठी भक्तगण मलकन्ना खुने, गोदावरी स्वामी, निर्मला लोणी, शांताबाई लोणी, महानंदा वडले, शांताबाई स्वामी, निर्मला स्वामी आदी भक्तगण पादपूजनात सहभागी असतात. पादपूजन म्हणजे आपल्या गुरुप्रती सन्मान, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गुरुचरणाचे पूजन केले जाते. श्रावण मास निमित्त आयोजित गुरुपाद पूजनाचे दिनांक पंचवीस वार सोमवार रोजी सांगता संपन्न झाले. यावेळी असंख्य महिला भगिनी यांच्या उपस्थितीत नारळी मठात मठाधिपती श्री शब्र जय मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांचे पादपूजन कार्यक्रम उत्साही आणि भक्तिमय वातावरणात महाआरतीने सांगता संपन्न झाला. विधिवत पूजनानंतर उपस्थित महिला भगिनीच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. असंख्य भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. विजयाबाई अष्टगी, भाग्यश्री विभूते, मनीषा ब्याळे, उज्ज्वला ब्याळे, ज्योती मुतकन्ना, सुगला खुने, मंगल वडले, रेणुका नागोबा, गुरुबाई नागोबा, विजयाबाई टिकामरे आदी महिला भगिनींनी परिश्रम घेतला.
जरा मुलसर.
ಶೋಭಿತಗೆ ಅಂಧಕಾರಗೆ ಪುರಂದರಿತ ಶೋಭಿತಗೆ ಎಂದೋದರ ಶಿವ ಕಂದು ಕಂಟಕ ಬಂದು ಮಹೇಶ್ವರಿಗೆ, ಎಂದೋದರ ಶಿವ ಕಂದು ಕಂಟಕ ಬಂದು ಮಹೇಶ್ವರಿಗೆ. ಮಂಗಲಾರತಿಗೆ ಜಡಿಯೊಳ ಗಂಗಾಧರ ಶಿವಗೆ, ಆರತಿ ಕರ್ಪೂರದಾರತಿ ಬೆಳಗಿದ ಶಿವಗ ಜಯ ಜಯ. ಕರ್ಪೂರದಾರತಿ ಮೂಪಿನ ಮೂರ್ತಿಗೆ, ಕರ್ಪೂರದಾರತಿ ಮೂಪಿನ ಮೂರ್ತಿಗೆ. ಚಪ್ಪನ ದೇಶನವ ಚಪ್ಪನ ದೇಶನವ ಶಿವಗ ಜಯ ಜಯ. ಕರ್ಪೂರ.
KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा.